रोजी ओबीसीचं आरक्षण खतम करणारा GR प्रसिद्ध केला. या GRनुसार मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट होण्याचा राजमार्ग मोकळा केलेला आहे. त्यांच्यासाठी काहीच बंधन राहिले नाही. त्यामुळं राज्यातील 375 जाती ओबीसींचं आरक्षण संपुष्टात आलं आहे. त्या GRचा आम्ही सर्व निषेध करीत आहोत. या मागणीसाठी आज आम्ही इथं आंदोलन करून आपलं जिल्हाधिकारी निवेदन दिलं आहे.
आता तुमची काय मागणी असणार आहे? GR तर आला, आता पुढची मागणी काय असणार?
आमची अशी मागणी आहे की हा GR रद्द करावा आणि ओबीसीमध्ये इतरांची घुसखोरी करण्यात येऊ नये. ही जर मागणी मान्य झाली नाही तर याच्या पुढं आम्ही रस्त्यावर उतरून धरणे आंदोलन असेल, आमरण उपोषण असेल, आंदोलन करणार आहोत. त्याचप्रमाणे आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, प्रकाशअण्णा शेंडगे, गोपीचंदजी पडळकर, लक्ष्मणरावजी हाके ही सर्व मान्यवर मंडळी ठरवतील त्यानुसार कोर्टातही आम्ही समता परिषद जाणार आहे.
वाशिम जिल्ह्यातील सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने एक शिष्टमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी वाशिम जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आज मागण्यांचं निवेदन दिलं आहे. आपल्या काल जो महाराष्ट्र शासनाने जो GR काढला त्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करण्याचा मार्ग त्यांनी मोकळा करून दिलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ओबीसीमध्ये 350च्या वर ऑलरेडी जाती आहेत आणि असे असताना एक महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जो संख्येने असलेला मराठा समाज यामध्ये संपुष्टात आलेला आहे. आधीच ओबीसी जनगणना आणि सगळे ओबीसींचे प्रश्न प्रलंबित असताना अशा प्रकारे एक मोठा वर्ग ओबीसीमध्ये समाविष्ट झाल्यानंतर जो मूळचा जो ओबीसी समाज आहे यावर मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. आज कुठेतरी एखाद्या प्रमाणामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कुठेतरी ओबीसीचा बांधव नोकरीमध्ये लागत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जो बहुसंख्येनं असलेला समाज यामध्ये समाविष्ट झाल्यामुळे ओबीसीचं मूळ ओबीसींचं आरक्षण संपुष्टात आलेलं आहे. आज लोकशाही
ओबीसी आरक्षणातील घुसखोरी खपवून घेणार नाही. सकल ओबीसी समाज बांधव जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. मुख्यमंत्र्यांना मागण्याचे निवेदन सादर. वाशिम लोकसंख्येच्या प्रमाणात ओबीसींना आरक्षण नसल्यामुळे ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढवण्याची गरज असताना शासनाने शासन निर्णय काढून मराठा समाजाला ओबीसीत समाविष्ट करण्याचा मार्ग मोकळा केला आहे. हा समस्त ओबीसी बांधवावर मोठा अन्याय आहे. हा अन्याय कदापिही खपवून घेणार नाही, असा इशारा देत जिल्ह्यातील सकल ओबीसी समाज बांधव दिनांक 4 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. सकल ओबीसी समाजाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना मागण्याचे निवेदन सादर केले. निवेदनात दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने निर्णय काढून मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याचा मार्ग मोकळा केला. हा निर्णय मुळाचे समस्त ओबीसी असलेल्या बांधवावर मोठ्या प्रमाणात अन्यायकारक आहे. हा शासन निर्णय तत्काळ रद्द करावा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. हा शासन निर्णय पूर्णपणे अन्यायकारक, बेकायदेशीर व असंवैधानिक आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजातील सुमारे 400हून अधिक जातीच्या हक्कावर गदा येणार असून त्यांना शिक्षण व नोकरीच्या क्षेत्रात मिळणारे प्रतिनिधित्व गंभीर स्वरूपात घटणार आहे. याबाबत घेतलेल्या हरकतीमध्ये अनुच्छेद 15(4) व 16(4) प्रमाणे आरक्षण हे फक्त सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांना देता येते. मराठा समाजाचा समावेश हा या तत्त्वाचा भंग आहे. अन्यायकारक परिणाम: आधीच मर्यादित संधी असलेल्या ओबीसी समाजातील घटकांना आणखी मागे ढकलले जाईल. सर्वोच्च न्यायालय व विविध आयोगांनी स्पष्ट केले की केवळ राजकीय दबावाखाली जातीचा समावेश आरक्षणात करता येत नाही. त्यामुळे दिनांक 1 सप्टेंबर 2025चा शासन निर्णय तत्काळ मागे घ्यावा. ओबीसी आरक्षणामध्ये कोणत्याही समाजाचा अन्याय्य समावेश होऊ नये. ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व, हक्क आणि आरक्षण संरक्षित राहावे यासाठी शासनाने ठोस धोरण जाहीर करावे. हा निर्णय मागे घेतला गेला नाही तर आम्हाला लोकशाही मार्गाने व्यापक आंदोलन उभारावे लागेल, असा थेट इशारा या निवेदनातून शासनाला देण्यात आला आहे. निवेदन देताना सकल ओबीसी समाजातील विविध जातीचे तसेच संघटनेचे प्रतिनिधी तसेच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, सत्यशोधक समाज, गौर सेना, सावता परिषद, बारा बलुतेदार महासंघ, न्यावी समाज संघ, समनक जनता पार्टी, शिवसेना उबाठाचे पदाधिकारी, माळी युवा मंच, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सहकारी पदाधिकारी, केकतउमरा येथील ग्रामपंचायतचे पदाधिकारी आदीसह सकल ओबीसी समाजाचे बहुसंख्य.